काही दिवसापूर्वी भयानक माझे केस गळत होते आणि नवीन केस देखील येत नव्हते, त्यासोबतच केस खूप जास्त रुक्ष झाले होते आणि केसांसंबंधित इतर समस्या देखील दिसू लागल्या. पण मी असा एक उपाय केला ज्यामुळे माझ्या केसांसंबंधित सर्व समस्या दूर झाल्या आणि तोच उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हालाही अशा केसांसंबंधित काही समस्या असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त युजफुल ठरणार आहे. बऱ्याच वेळा घरगुती उपाय म्हणलं की किचकट वाटतं किंवा वेळ नसतो, भरपूर इतर कामं आपल्याकडे असतात, तर अशा वेळेस आपण घरगुती उपाय करत नाही. पण असा हा उपाय आहे की ज्यामध्ये तुमचा वेळही वाया जाणार नाही आणि इन्स्टंट तुम्हाला रिझल्ट मिळेल आणि काय करायला हवं काय नाही सर्व डिटेलमध्ये मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा, आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता. फ्रेश ताजा कढीपत्ता मी स्वच्छ धुवून कोरडा करून इथे घेतलेला आहे. त्याची पानं अशी मी काढलेली आहे. साधारण एक वाटीभर कढीपत्ता मी घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त जरी घेतलात तरी चालतं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे अद्रक. अद्रकचा एक छोटासा तुकडा मी घेतला स्वच्छ धुवून, त्याला मी अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे आणि कढीपत्त्याच्याच पानामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे आवळा. तुमच्याकडे जर आवळा नसेल तर तुम्ही आवळ्याचं पावडर वापरू शकता किंवा वाळलेला आवळा जरी घेतला ना तरी चालतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता इथे जे आवळा आहे ना, साधारण एक आवळा मी वापरत आहे. पावडर आवळ्याचं घेत असाल तर दोन चमचे पावडर घ्यायचं आणि वाळलेला आवळा घेत असाल त्याच्या फोडी तर साधारण एक दोन आवळ्याच्या फोडी घ्यायच्या. त्यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे कांदा. कांदा मी इथे पाचोळा काढून स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण की यावरती ना ब्लॅक कलरचं काळ्या कलरचं फंगल्स असतं, बुरशी असते, तर ती स्वच्छ करून घ्यायची. छोटा असेल कांदा तर छोटा वापरा, मी इथे हा अर्धा कांदा वापरणार आहे आणि त्याला देखील मी अशा प्रकारे कट करून या कढीपत्त्यामध्येच टाकणार आहे. तर या ज्या गोष्टी आहेत बघा, आपल्या घरामध्ये किती सहज उपलब्ध होतात, वेगळा असा खर्च नाही, वेगळा असा टाइम द्यायची गरज नाही. त्यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे मेथीदाणे. मेथीदाणे आपल्या केसांवरती अगदी कवच सारखं काम करतात आणि मेथीदाणे मी एक चमचा घेतलेले आहे. मेथीदाणे आपण दोन तीन चमचे वापरणार आहोत, पण माझ्याकडे ना अल्प्स गुडनेसचा हा हेअर मास्क आहे, तर यामध्ये जास्वंदाचं पावडर आहे, त्यासोबतच मेथीदाण्याचं देखील पावडर आहे. तर त्यामुळे ना सध्या माझ्याकडे कसं जास्वंदाची फुलं नाहीत, म्हणून मी अल्प्स गुडनेसचा जो हेअर मास्क आहे ज्यामध्ये जास्वंद आणि मेथीदाणे आहे तर ते वापरणार आहे, म्हणून मेथीदाणे मी कमी वापरले. तुमच्याकडे मेथीदाणे आणि जास्वंदाची फुलं असतील तर जास्वंदाची फुलं चार पाच घ्यायची, मेथीदाण्याचं इथे पावडर नसेल किंवा मेथीदाणे असतील तीन चार चमचे आपल्याला मेथीदाणे घ्यायचे आहेत आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला फिरवून घ्यायचं. चांगलं मिक्सरमध्ये असं बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची. पेस्ट बघा, एक साधारण अर्धा वाटी ही पेस्ट झालेली आहे आणि अगदी मीडियम केसाची जी साईज असते ना त्यासाठी हे पुरेसं होतं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे दही. दही साधारण इथे आपल्याला घ्यायचं आहे अर्धा वाटी दही घ्यायचं आणि दही जे आहे हे घरचं दही आहे माझं, तुम्ही पॅकेटवालं पण वापरू शकता, पण जास्त आंबट नसावं, मीडियम असं असलं तरी चालतं. आणि या दह्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ही पेस्ट जी आपण काढली होती. आणि जसं की मी म्हणलं माझ्याकडे हे अल्प्स गुडनेसचं हेअर मास्क आहे त्यामुळे मी हा वापरत आहे. बाकी तुमच्याकडे जास्वंदाची फुलं पानं असतील तर ती तुम्ही इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पेस्ट करून घ्या, जसं आपण कढीपत्ता टाकला. आणि बाकी तुमच्याकडे मेथीदाणे तर जसं सांगितल्याप्रमाणे घेऊ शकता. आता हा जो हेअर मास्क आहे अगदी रेडीमेड आहे, तर अजूनच चांगलं, जास्त काही यामध्ये मिक्स करण्याची गरज पडत नाही, असाच घेऊन आपण लावू शकतो. तर होता माझ्याकडे म्हणून वापरला. आणि आता बघा साधारण तीन चार चमचे मी हे पावडर यामध्ये टाकलं. चांगलं व्यवस्थित आपल्याला याला मिक्स करायचं आहे आणि दही यामध्ये होतं त्यामुळे वेगळ्या अशा पाण्याची यामध्ये गरज पडत नाही. हा असा हेअर मास्क आहे ना की अगदी तुमच्या केस रुक्ष झाले असतील, खूप जास्त गळत असतील किंवा केस वाढायचे थांबले असतील, नवीन केस येत नसतील, तर अशा सर्व समस्यांवरती हे काम करतं. असं नाही की फक्त एक याने समस्या जाईल, कारण की आपण ज्या पण या गोष्टी वापरलेल्या आहेत यामध्ये त्या आपल्या केसांच्या ओव्हरऑल ज्या समस्या असतात त्यांना दूर करण्याचं काम करतात. तर हा पॅक मी पाच मिनिटांसाठी भिजत घालणार आहे बाजूला. आणि तोपर्यंत बघा तुमचा सर्वात जास्त जो कॉमेंटमध्ये मला प्रश्न विचारला जातो त्याचं मी उत्तर देणार आहे, तो म्हणजे की तुम्हाला एवढा वेळ कसा मिळतो हेअर पॅक म्हणा किंवा डी आय वाय करण्यासाठी. आमच्याकडे तर वेळ नसतो, घरकामं एवढी असतात किंवा इतर कामं एवढी असतात, तर आणि तुम्ही एवढी केसांची काळजी कशी घेता, एवढे छान केस एवढ्या लवकर तुमचे कसे झाले? कारण की ना मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर पाहिलं तर माझे केस खूप पातळ होते, छोटे होते आणि आता बघा केस माझे किती छान झालेले आहेत आणि नवीन केस देखील येत आहेत. माझ्या केसांमध्ये जो तुम्हाला बदल दिसत आहे ना तर तो झालेला आहे अल्प्स गुडनेस रोजमेरी वॉटरमुळे. हे रोजमेरी वॉटर मी दररोज वापरते, याला लावण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यासोबतच इतर काही करावं लागत नाही आणि रिझल्टही खूप चांगला येतो. ऑलरेडी माझी जी एक पहिली बॉटल आहे ती अर्धी झालेली आहे आणि ती संपायच्या अगोदरच मी दुसरी बॉटल देखील ऑर्डर केलेली आहे. आणि नवीन हेअर ग्रोथ देखील तुम्ही बघू शकता, याचा खूप छान रिझल्ट येतो. कारण की बघा मलाही तुमच्यासारखीच भरपूर कामं असतात, दररोज दररोज घरगुती उपाय करण्यासाठी वेळ नसतो, त्यामुळे आठवड्यातून एक वेळा मी घरगुती उपाय करते आणि इतर वेळी मी वापरते हे रोजमेरी वॉटर. त्याला वापरायचं कसं तर बघा यामध्ये ना लॉक दिलेला आहे, जे की आपण ओपन केलं ना की मग आपल्याला हे असं स्प्रे करता येतं आणि खूप छान म्हणजे याचा रिझल्ट जो आहे ना तो मी स्वतः अनुभवला आहे आणि तो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कारण की बऱ्याच अशा कॉमेंट्स येतात की आम्हाला वेळ नाही, कारण की दररोज मीही समजू शकते, काही घरगुती उपाय करायचं म्हणलं तर चार गोष्टी एकत्रित कराव्या लागतात, प्रोसेस असते आणि एवढा वेळ आपल्याकडे नसतो. आणि अशा वेळेस आपल्याला वाटतं की काहीतरी असं मिळावं जेणेकरून माझ्या सर्व केसांसंबंधी समस्या दूर व्हाव्या आणि त्यासाठी ना हे बेस्ट ऑप्शन आहे. कारण की हे अल्प्स गुडनेसचं rosemary water India's only clinically proven rosemary water आहे. त्यासोबतच हे आपल्या हेअरफॉलला तीन पटीने कमी करतं आणि नवीन केस येण्यासाठी खूप जास्त मदत करतं आणि नवीन हेअर ग्रोथ ना तुम्हाला अगदी बारा आठवड्यामध्येच बघायला मिळते. कारण की rosemary water blood circulation improve करतं स्काल्पवरील आणि त्यासोबतच एनकरेज करतं नवीन हेल्दी ग्रोथसाठी. आणि त्यासोबतच बघा याला लावणं देखील खूप सोपं आहे. अगोदर जसं मी दाखवलं स्प्रे करून घ्यायचा पूर्ण केसांमध्ये, स्काल्पमध्ये आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे खूप हळूवारपणे जेंटली मसाज करायची आहे, जेणेकरून अगदी व्यवस्थित केसांच्या मुळाशी स्काल्पवरती हे रोजमेरी वॉटर लागतं.
हे रोजमेरी वॉटर मला सर्वात जास्त का आवडतं, कारण की बघा दररोज मी याला लावते आणि दररोज लावल्यानंतर अजिबात माझे जे केस आहेत ना स्टिकी ऑइली होत नाहीत, हाताला देखील अजिबात चिकटपणा जाणवत नाही, कारण की हा वॉटर बेस फॉर्म्युला आहे. स्टिकी ग्रीसी अजिबात वाटणार नाही आणि दररोज दररोज केस धुण्याची देखील आपल्याला गरज नाही. खूप छान फक्त अशा प्रकारे अप्लाय करायचं आणि केसांसंबंधित समस्या अगदी दूर होतात. नवीन केस खूप छान लवकर येतात. जसं की तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच वेळा पहिल्या व्हिडिओमध्ये माझ्या केस खूप कमी होते आणि आता बघा किती छान दाट झालेले आहेत, स्मूथ सिल्की शायनी. मला खात्री आहे तुम्ही ज्या भरपूर कॉमेंट्स करत होतात की केस कसे एवढे चांगले झाले तुमचे, तर त्याचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. आणि हो, तुम्हालाही हे अल्प्स गुडनेसचं रोजमेरी वॉटर घ्यायचं असेल तर पर्पल डॉट कॉमवरून तुम्ही खरेदी करू शकता किंवा मी प्रोडक्ट खाली टॅग केलेला आहे तिथून देखील खरेदी करू शकता. त्यासोबतच बघा आता आपण जो हेअर मास्क ठेवला होता बनवून पाच ते दहा मिनिट झालेले आहेत, त्याला आता आपल्याला अप्लाय करायचा आहे. आता रोजमेरी वॉटर तर तुम्ही डेली वापरू शकता, पण आठवड्यातून एक वेळा किंवा महिन्यातून दोन वेळा नक्कीच तुमच्याकडे एवढा वेळ तर असेलच की तुम्ही हा हेअर मास्क बनवू शकता. तर हेअर मास्क देखील तुम्हाला खूप जास्त चांगला रिझल्ट देणार आहे. अगदी केसांवरती आपल्याला अशा प्रकारे अप्लाय करायचा आहे, कारण की बघा दररोज दररोज तर वेळ मिळत नाही मलाही, पण मी मध्ये मध्ये अशा प्रकारे हेअर मास्क लावते. आणि हा असा हेअर मास्क आहे ना की यामध्ये बघा कसं नॅचरल इन्ग्रेडियंट सर्व आहेत आणि त्यासोबतच ना ओव्हरऑल केसांना खूप छान हेल्दी हे बनवतात. तर केसांच्या लांबीवरती, मुळांशी केसांच्या व्यवस्थित आपल्याला हा हेअर पॅक लावायचा आहे. पंधरा ते वीस मिनिट हा हेअर पॅक लावून ठेवायचा आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने केस धुवून घ्यायचे. बेस्ट रिझल्ट मिळेल, नक्की ट्राय करून बघा. आणि हेअर पॅक बनवायला वेळ नसेल तर आपलं रोजमेरी वॉटर आहेच. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया अशाच नव्या.